आज अँड्र्यू तसा निवांत आणि निश्चिंत होता. त्याच्या मनावर असणारे ॲटोमबॉम्ब एवढे ओझे काहीसे कमी झाल्याने तो थोडासा स्वस्थ झाला होता. तो या परिस्थितीत त्याच्याच अवगुणामुळे आला होता. सगळ्या गोष्टीतलं सगळं काही जाणून घ्यायचं ही खाजच आज त्याला नडली होती. USS Indianapolisचा क्रू मेंबर असणारा अँड्र्यू याच महाकाय शिपवरती वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या स्टुअर्टचा अतिशय जवळचा मित्र. आयुष्यात पदांची उच्च निच्चता झाली तरी साल्यांची दोस्ती मात्र एकदम जिगरीच होती. समुद्राच्या प्रवासात क्रुझरवर असताना रात्रीच्या वेळी सिगरेट ओढताना ह्या दोघांची जोडी नेहमीच डेकवरती प्रत्येकाने पाहिली होती. आणि अशाच एका रात्री दिनांक 17 जुलै 1945 रोजी स्टुअर्टने अँड्र्यूला असे काहीतरी सांगितले की त्याच्या तोंडचे पाणी पळाले होते. 16 जुलै 1945 या दिवशी अमेरिकेच्या सॅन फ्रान्सिस्कोहून जपानमधील टोकियोच्या दक्षिणेला असणाऱ्या 1500 मैल अंतरावर असणाऱ्या टिनियन बेटावर आपले सैन्य व जपान विरुद्धच्या लढ्यात तिथे तैनातीत असलेल्या सैन्याला दारुगोळ्याच्या पुरवठ्यासाठी USS Indianapolis ही महाकाय क्रुझर प्रवास करती झाली. अमेरिकेला स्वतःचं सोडून दुसऱ्याचा विस्तारवादी आणि प्रगतीचा वेध घेणारे धोरण हे कायमच खुपत आले. जपान बाबतीतही काही असेच झाले. जपानच्या आक्रमक विस्तारवादी धोरणांमुळे त्यांच्यावर अंकुश लावण्यासाठी अमेरिकेने त्यांच्यावर अनेक निर्बंध लावले. अमेरिका आजही त्याच पद्धतीने जग कंट्रोल करते, पण तिच्या पुढे डोकं वर काढायचे धाडस आत्ता तरी कोणी दाखवत नाही, पण त्यावेळेस ते धाडस जपानने दाखवले. एकदाच काय तो कांडका पाडून टाकायचा या इराद्यानं 7 डिसेंबर 1941 रोजी अमेरिकेच्या पर्ल हार्बरवरती जपानी वैमानिकांनी हल्ला केला. हा हल्ला इतका मोठ्या प्रमाणात होता की याच्यामध्ये तब्बल 2500 अमेरिकन नागरिक आणि सैनिक कामी आले असं सरकारी आकडेवारी सांगते. हा हल्ला झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी अमेरिकेने जपान विरोधात युद्ध पुकारत दुसऱ्या महायुद्धात प्रवेश केला. अमेरिका दुसऱ्या महायुद्धात उतरली आणि तिथून पुढचा इतिहास हे सगळ्यांना माहितीच आहे. याच इतिहासाचा एक नाजूक दुवा असणारे अँड्र्यू आणि स्टुअर्ट USS Indianapolis घेऊन जपान जवळ करत निघाले होते. प्रवासाच्या अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच स्टुअर्टने अँड्र्यूला अशी काही बातमी दिली की भाईचे इंडिकेटर्स लागले. आपण या क्रुझरमधून केवळ काही शस्त्रास्त्रे आणि सैन्य टिनियन बेटावर घेऊन चाललोय एवढंच काही खरं नाही, तर आपल्या या क्रुझरमध्ये आपण अणुबॉम्बचे काही घटकही चालवले आहेत आणि लवकरच आपण युद्धाचा सोक्षमोक्ष लावणार असल्याचे स्टुअर्टने अँड्र्यूला सांगितले. त्या दिवसापासून अँड्र्यू असा काही अस्वस्थ झाला की त्याला उपाय नाही. मुळात आपलाच देश टगेपणा करतो, जगाला वेठीस धरतो याची जाण अँड्र्यूला होती, पण तरी देखील यामुळे ना त्याचं देशप्रेम कमी होत होतं ना तो त्याच्या कर्तव्यात कमी पडत होता. परंतु इंडियानापोलिसवरती कार्यरत असताना त्याचं जे काम चालू होतं ते अगदी पोटात गोळ्या आल्याप्रमाणे चालू होतं. कसं बसं करत शेवटी 26 जुलै रोजी क्रुझरने आपल्या पोटात सामावलेला विध्वंस शिपच्या बाहेर काढला, तेव्हा कुठं जाऊन अँड्र्यू स्थिरस्थावर झाला. क्रुझरवर बॉम्बचा नक्की कुठला पार्ट आहे किंवा काय आहे याची त्याला माहिती नव्हती, परंतु दबक्या आवाजात अणुचाचणीचे जे रिपोर्ट कानावर पडायचे त्यामुळे तो प्रचंड घाबरला होता. टिनियन बेटावर आपला माल उतरवल्यावर USS Indianapolis हे गुआमाच्या दिशेने निघाले. 1931 साली सेवेमध्ये आलेले हे USS Indianapolis हे दुसऱ्या महायुद्धादरम्यानच्या सेवेसाठी प्रसिद्ध असलेले पोर्टलँड श्रेणीचे जड क्रुझर. हे क्रुझर म्हणजे अगदी अमेरिकेच्या नाविक दलाचे नाकच म्हणावे लागेल. ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांच्या वाहतुकीपासून पॅसिफिक ओशनमध्ये युद्धप्रसंगी 5व्या फ्लीटचा फ्लॅगशिप म्हणून काम करेपर्यंत ह्या क्रुझरने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. तब्बल 186 मीटर लांबीचे हे महाकाय क्रुझर, 10,000 टनाचा त्याचा मोठा डॉलर आणि एवढं सगळं वैभव घेऊन त्या अतिशय दिमाखात पॅसिफिक महासागरात आपला रुबाब गाजवत असे. त्या काळी हे इंडियानापोलिस बनवण्यासाठी अमेरिकेला तब्बल 1 कोटी 9 लाख डॉलर खर्च आल्याचे सांगितले जाते. जगाला बदलणारी आपल्या नौदल इतिहासातील सर्वात महत्त्वाची कामगिरी इंडियानापोलिस त्या सॅन फ्रान्सिस्को ते टिनियन बेट या प्रवासाच्या दरम्यान बजावत होतं. परंतु हे माहिती खूप कमी लोकांना होतं. अणुबॉम्बला लागणारे युरेनियम आणि पुढे जाऊन जपानच्या हिरोशिमा शहरावर पडलेल्या कुप्रसिद्ध लिटिल बॉय या बॉम्बचे काही पार्ट हे क्रुझर घेऊन निघाले होते. ज्या बेटावर हे साहित्य उतरवले गेले त्याचं नाव होतं टिनियन. जपानची राजधानी टोकियोच्या दक्षिणेस तब्बल 150 मैल अंतरावरती हे बेट. अमेरिकेकडे असणाऱ्या B-20 या तत्कालीन विमानाने हे 1500 मैलाचं अंतर गाठण्यासाठी सुमारे 12 तासाचा अवधी पुरेसा व्हायचा. अमेरिकेला जे साधायचं होतं त्यासाठी ही जागा तशी मोक्याची होती. म्हणूनच त्यांनी डेस्टिनेशन या अमेरिकन कोडनेमने ओळखल्या जाणाऱ्या या टिनियन बेटाचा 15 जून 1944 रोजी ताबा घेतला. तर अशा या बेटावर माल उतरवून माघारी निघालेले इंडियानापोलिस फिलिपाईन्स येथील लेईटच्या दरम्यान प्रवास करत असतानाच 29 जुलैच्या रात्री अचानक ही महाकाय क्रुझर हादरली. दुसरे महायुद्ध संपायच्या अवस्थेत असले तरी अद्याप संपले नव्हतं आणि कदाचित हेच इंडियानापोलिस विसरले. मध्यरात्री चंद्राच्या शुभ्र प्रकाशात नजरेच्या टप्प्यातील पॅसिफिक महासागर झगमगत असल्याचा भास होत असताना समुद्राच्या खोलात काहीतरी हालचाली अगदी गूढपणे पार पडत होत्या. जपानी पाणबुडी I-51च्या टप्प्यात इंडियानापोलिस येऊन बसले होते.
पाणबुडीच्या धूर्त कमांडरला प्रत्येक गोष्टीची खबरबात त्याचे सहकारी नाविक अधिकारी देतच होते. पण याविषयी लेफ्टनंट कमांडर मोचित्सुरा हाशिमोटोने पुढाकार घेऊन डोळ्याला पॅरिस्कोप लावून इंडियानापोलिसची पोझिशन जाणली. काही झाले तरी त्याला हे अमेरिकन क्रुझर बुडवायचेच होते. अगदी गेल्याच वर्षी जपानी लोकांच्या हातातून टिनियन बेट गेल्याने ते काहीसे चिडलेले होतेच. इथं असणारी ही इंडियानापोलिस ही नक्कीच टिनियन बेटावरील अमेरिकन सैन्याला रसद पुरवठा करण्यासाठी आली असणार हे मोचित्सुराने जाणले होते. त्यामुळे अमेरिकेवरचा आपला रोष तर काढायचा आणि पुन्हा अशी संधी आपल्याला मिळणार नाही हे कमांडर जाणून होता. काही झालं तरी अमेरिकेच्या त्या महाकाय क्रुझरसमोर आपलं बळ तोकडे हे देखील तो कमांडर जाणून होताच, पण अशी संधी पुन्हा मिळणार नाही हे त्यानं जाणलं आणि त्यासाठीच त्यानं काही झालं तरी आज हे क्रुझर बुडवायचंच एवढं स्वतःच्या मनाशी नक्की केलं. त्यामुळे एकच वार आणि त्यातच पार पाडायचा क्रुझरचा कारभार असे ठरवून हाशिमोटोने पाणबुडीच्या 6 ट्यूब्स आपल्या क्रू मेंबरला आज्ञा दिली. एक वार जहाज न्याहाळून घेत त्याने इतिहास घडवण्यासाठी वेळ बघितली आणि वेळ झाली 30 जुलैचे रात्रीचे 12:03 आणि फायरिंगचे आदेश दिले गेले. तब्बल 186 मीटर परिसर व्यापणारी क्रुझर उडवणे म्हणजे काही तसं सोपं काम नव्हतं हे कमांडर देखील जाणून होता. कसलेलाच सेनानी तो. क्रुझरचा जास्तीत जास्त परिसर व्यापता यावा यासाठी पाणबुडीच्या ट्यूब्समधून तब्बल 95 राऊंड टॉर्पिडो डागण्यात आले. ट्यूबमधून बाहेर पडून टॉर्पिडोने घेतलेला वेग हा अतिप्रचंड होता. तरी देखील त्या टॉर्पिडोंना इंडियानापोलिसपर्यंत पोहोचण्यासाठी तब्बल 50 सेकंदाचा कालावधी लागला आणि हाशिमोटोने हे 50 सेकंद आपल्या डोळ्याला दुर्बीण लावून अक्षरशः मनातल्या मनात मोजले हे त्यानं नंतरनं नोंदवून ठेवलेलं आहे. हे 50 सेकंद जेव्हा झाले तेव्हा कुठे जाऊन पाणबुडीतील जपानी सैन्याला स्फोटाचे दोन भले मोठे आवाज ऐकू आले. पाणबुडीतील सैन्याने एकच जल्लोष केला. तेव्हा वरती समुद्रावर जाळणाऱ्या क्रुझरला पाहून हाशिमोटो मनसोक्त हसला आणि त्याने आपले सिगार शिलगावले. I-58 या जपानी पाणबुडीने अवघ्या 12 मिनिटात अमेरिकेच्या महाकाय USS Indianapolisचा बाजार उठवला. 1200 कर्मचारी असलेल्या सदस्यांपैकी 900 लोकांना जागीच जलसमाधी लावली आणि जे वाचले ते सुद्धा बऱ्याच मोठ्या अग्निपरीक्षेतून. काहींना पिण्यासाठी पाणी हाती लागले तर काहींना खाण्यासाठी अन्न मिळाले, ते त्यांचं नशीब. परंतु ज्यांच्या नशिबी पाणी नव्हते त्या अक्षरशः समुद्राचे खारे पाणी पिऊन वेडे झाले. थकवा, दुखापत यासह समुद्रात असणाऱ्या महाकाय शार्क या साऱ्यांमुळे क्रूजवरची असंख्य लोक मारली गेली.
नौदलाच्या सुमार संदेश वाहन प्रणालीने या हल्ल्याचा कॉल कुठल्याच अमेरिकन बेसला मिळाला नाही. हा फक्त योगायोगच की 2 ऑगस्टच्या दिवशी एका टेहाळणी विमानाने खोल समुद्रात ही अशी तरंगती माणसे पाहिली, म्हणूनच ते काय बचाव कार्य होऊ शकले, नाहीतर इंडियानापोलिसचा शोध घेऊन अमेरिका पुरते वैतागले असते. आधीच आपल्या वर्चस्वाला झुगारण्याचा पवित्रा घेऊन जपानने अमेरिकेचा इगो दुखवला. त्यात भरीतभर म्हणजे त्यांनी पर्ल हार्बरची होळी करून टाकली. संपूर्ण महायुद्ध जपानी सैन्याने मित्र राष्ट्राच्या नाकी दम आणला. तिकडं युरोपियन मित्र राष्ट्रांनी गुडघे टेकले तरी सुद्धा जपान काही नरम भूमिका घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. आणि यातच भरीतभर म्हणजे USS इंडियानापोलिसचा हे प्रकरण. यातून चवताळलेल्या महासत्ता अमेरिकेने 6 ऑगस्टला हिरोशिमा आणि 9 ऑगस्टला नागासाकीवर अणुबॉम्ब फेकले आणि स्वतःचा प्रतिशोध घेतला. आज जागतिक स्तरावर अमेरिका आणि जपान खूप चांगले सहकारी आहेत. दोन्ही देश प्रगत आहेत. विचारांसह तंत्रज्ञान आणि बऱ्याच क्षेत्रात त्यांची मुक्त देवाणघेवाण होत असते. चीनच्या विस्तारवादाला आळा घालण्यासाठी अमेरिका जपानचे रक्षण करते. हे सारे खरे असले तरी आजच्या नकाशावर ठळकपणे दिसणारा अमेरिका आणि त्याच नकाशात ज्याला शोधण्यासाठी झूम करावे लागते त्या जपानने अमेरिकेला दिलेला तडाखा इतका जबरदस्त होता की विचारता सोय नाही आणि त्याची किंमत देखील जपानने त्याच पद्धतीने चुकवली. अँड्र्यू आणि स्टुअर्ट हे आजच्या कथानकापर्यंत घेऊन जाण्याचे फक्त माध्यम आहेत, परंतु ही जी माहिती सांगितली ही पूर्णतः खरीच आहे. माहिती आवडली असल्यास आवर्जून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल आपलाच आहे, मराठी माणसांचा आहे.